लक्ष द्या. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आपण एक शाब्दिक उदाहरण पाहणार आहोत. मिश्र उदाहरण आहे. कसं आहे? या ज्या गणितामध्ये दोन क्रिया असतात त्याला मिश्र किंवा संमिश्र असा शब्द वापरला जातो. दोन क्रिया म्हणजे बेरीज वजाबाकी असू शकते, गुणाकार भागाकार असू शकतो. आलं लक्षात? मग आता आपल्या समोर एक गणित लिहिलेलं आहे. आपण एकच गणित या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, सुरुवातीला आपण गणित वाचू. वैष्णवीने दुकानातून सातशे चाळीस रुपयाचा किराणा माल घेतला. सातशे चाळीस रुपयाचा किराणा घेतला. लक्षात आलं? त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला ठेवून बघायचं, मी दुकानात गेले आणि सातशे चाळीस रुपयाचा काय घेतला? किराणा घेतला. पाचशे चाळीस रुपयाचा भाजीपाला घेतला. किराणा दुकानाच्या बाहेरच भाजीपाला आहे आणि त्याच दुकानदाराकडून काय केलं? पाचशे चाळीस रुपयाचा भाजीपाला घेतला आणि पाचशे सात रुपयांची पुस्तके विकत घेतली. त्याच दुकानदाराकडून पाचशे सात रुपयाची पुस्तकं घेतली. म्हणजे किराणा घेतला, भाजीपाला घेतला, पुस्तकं घेतली. दुकानदाराला दोन हजार रुपयांची नोट दिली तर दुकानदार किती रुपये परत देईल? एवढं सोपं गणित आहे. कोणत्या दोन क्रिया करायच्या सांगा?
बेरीज आणि वजाबाकी.
हा, बरोबर, बेरीज आणि वजाबाकी. मग बघा काय करायचं, सातशे चाळीस रुपयाचा किराणा माल, सातशे चाळीस रुपयाचा किराणा काय घेतला रे?
किराणा.
समोर लिहा असं. बघा, असं लिहिल्यावर चुकल का? नाही. सातशे चाळीस रुपयाचा काय घेतला? किराणा घेतला. पाचशे चाळीस रुपयाचा भाजीपाला.
भाजीपाला. भाजीपाला.
पाचशे चाळीस रुपयाचा काय घेतला?
भाजीपाला.
भाजीपाला. बघा, या पद्धतीनं जर केलं तर गणित चुकणार नाही.
नाही.
पाचशे सात रुपयांची काय घेतलं?
पुस्तके.
पुस्तके. राधिका इकडं बघ, पाचशे सात रुपयांची पुस्तके घेतली. एवढं सगळं घेतलं म्हणजे तीन वस्तू घेतल्या. काय करायची याची?
बेरीज.
बेरीज. बरोबर आहे. बघा, साताशी सात, चार आणि चार आठ, पाच आणि पाच दहा आणि सात सतरा.
सात. आठ. दहा. सतरा.
एकूण खरेदी किती रुपयाची केली?
एक हजार सातशे एक हजार सातशे सातशे सत्याऐंशी.
एक हजार सातशे सत्याऐंशी रुपयाची खरेदी केली. आणि कितीची नोट दिली दुकानदाराला?
दोन हजार.
दोन हजाराची. मग आता ह्या दोन हजारातून ही संख्या काय करायची?
वजा.
वजा करायची. करा वजा. दोन हजार बघा, हे दुकानदाराला नोट दिली आणि हे एक हजार सातशे सत्याऐंशी रुपये काय करायचे रे?
सत्याऐंशी. सत्याऐंशी. वजा. वजाबाकी.
वजा करायचे, कारण दुकाना दुकानदाराला दोन हजार दिले. अमन लक्ष दे. आणि सतराशे सत्याऐंशी रुपयाचं काय केलं? साहित्य घेतलं, किराणा घेतला, भाजीपाला घेतला, पुस्तकं घेतले. करा आता वजाबाकी. एवढं सोपं गणित आहे, करा. शून्यातनं सात जाते, काय केले?
नाही. हातचा घेतला.
हातचा घेतला. कोणाकडनं? याच्याकडनं, यानं याच्याकडनं, यानं याच्याकडनं. एवढं लक्षात ठेवा. आ लक्षात आलं?
एक.
हा, आता दहा मधनं सात गेले, तीन राहिले.
तीन.
याच्याकडे किती राहिले?
नऊ.
नऊ. नवातनं आठ गेले, एक राहिला.
एक.
इथं नऊ राहिले.
नऊ.
हा, नवातनं सात गेले, दोन राहिले.
दोन.
आणि एकातनं एक गेले, शून्य.
शून्य.
किती रुपये शिल्लक राहिले?
दोनशे तेरा. तेरा.
दोनशे तेरा.
तेरा.
या सत्याऐंशी मध्ये तेरा रुपये टाका, अठराशे रुपये झाले. अठराशे दोनशे दोन हजार. फक्त किती रुपये राहिले? दोनशे तेरा.
तेरा.
राधिका, लक्ष आहे का? एवढं गणित मी पूर्ण शिकवलं, तुझं लक्ष आहे का? म्हणून लक्षात राहत नाही. ज्या वेळेस मी इथं समोर शिकवत असते किंवा उदाहरण समजून सांगत असते त्यावेळेस तुमचं लक्ष असं पाहिजे, पूर्ण पूर्ण लक्ष पाहिजे. बघा, तिनं काय केलं राधिकानं सगळ्याचा गुणाकार केला. असं करायचं नाही.
नाही.
अगोदर गणित नीट वाचा, गणित समजून घ्या आणि गणित समजल्यानंतर ह्या सगळ्या वस्तूंची नावं समोर लिहा, त्याची बेरीज करा आणि याच्यामधनं ही संख्या वजा करा. एकाच गणितात बेरीज आणि वजाबाकी आलं, याला काय म्हणायचं? मिश्र. कसले उदाहरण?
मिश्र.
मिश्र उदाहरण म्हणतात. समजलं सर्वांना? Okay, thank you.